अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला अलीकडे उत्साही स्वरूप प्राप्त झालंय. हे स्वरूप चांगलं आहे, पण या उत्साहाच्या बरोबरीनं निश्चित असे प्रेरणादायी घडले गेले पाहिजे, तरच या उत्साही कार्यक्रमाचं फलित चांगलं आहे असं म्हणता येईल, असे गौरव उद्गार काढत वारजे साहित्य कट्टा योजित पहिल्या एकदिवसीय साहित्य संमेलनाचे आणि धुमाळ परिवाराचे ज्येष्ठ साहित्यिक न म जोशी यांनी कौतुक केलंय. पुणे महानगरपालिका मराठी भाषा संवर्धन समिती आणि साहित्यिक कट्टा वारजे यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित एकदिवसीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना न म जोशी बोलत होते. यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, ज्येष्ठ साहित्यिक माधवी वैद्य, संत साहित्याचे अभ्यासक भावार्थ देखणे, तसेच अभिनेते माधव अभ्यंकर, विकास दांगट, संमेलनाचे संयोजक निमंत्रक जोशी, निमंत्रक माजी विरोधी पक्षनेत्या दीपाली धुमाळ, स्वागताध्यक्ष बाबा धुमाळ, तसेच ज्योत्स्ना चांदगुडे, डी के जोशी, विदा पिंगळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी अनिल हिंगे यांना उद्योगरत्न पुरस्कार, प्राध्यापक एस आर पाटील यांना समाजरत्न पुरस्कार, तर निर्मला कैलास खिलारे यांना महिला साहित्यरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. सकाळी प्रथम शिवचरित्रकार धर्मराज महाराज हांडे यांच्या हस्ते राजयोग गणेश मंदिर ते बायफ संस्था अशी ग्रंथदिंडी काढण्यात आली आहे. त्यानंतर डॉक्टर भावार्थ देखणे यांच्या हस्ते ग्रंथ महोत्सवाचं उद्घाटन झालंय. यावेळी रुपाली चाकणकर, भावार्थ देखणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दीपाली धुमाळ यांनी स्वागतपर भाषण यावेळी केलंय. प्रास्ताविक करताना बाबा धुमाळ यांनी वारजे साहित्य कट्टा आणि त्यामधनं सुरू झालेल्या एकदिवसीय साहित्य संमेलनाची माहिती यावेळी दिली आहे.
देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. आणि देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, आणि सावळे की गोरटे या मोल नाही फारसे. देखणी ती पाऊले जी ध्यास व्यर्थे चालती, आणि वाळवंटातून जाता स्वस्ती पद्मे रेखिती. दीपालीताई, आज तुम्ही या देशात समाजात जी वाळवंटी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यातनं ही स्वस्ती चिन्ह तुम्ही या संमेलनाच्या रूपाने उमटवलेली आहे, याबद्दल मी तुमचं मनःपूर्वक अभिनंदन करतो. साहित्य संस्था काय, साहित्य संमेलन काय, पण अलीकडे त्याला जे अत्यंत उत्सवी स्वरूप प्राप्त झालेलं आहे ते उत्सवी चांगलं आहे, यात काही शंका नाही. कारण उत्सवामधून माणसाला प्रेरणा मिळतात, हौस मिळते, काहीतरी भाग घेण्याची हौसे नवसे गवसे सगळे इथे येतात आणि काहीतरी घडतं.
पण याच्या बरोबरीनं, त्या उत्सवाच्या बरोबरीनं काहीतरी निश्चितपणे प्रेरणादायक असं घडलं गेलं पाहिजे, तरच त्या उत्सवी कार्यक्रमांचं फलित चांगलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. पण संमेलन साने गुरुजींच्या साधेपणानं आणि सात्विकपणानं निर्माण करा आणि त्यातून उरलेला पैसा साहित्य संमेलनाच्या महाकोशात जमा करा, असं या ठिकाणी म्हटलं. मराठी जर अभिजात आहे तर ती टिकवणं, तिचं उदात्तीकरण करणं आणि समाजाच्या तळागाळापर्यंत ती अभिजातता नेणं हे अशा संमेलनांचं काम आहे. आणि ते काम तुम्ही आज या ठिकाणी छोट्या स्वरूपात का होईना केलेलं आहे, याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. आणि संबंध वारजं उद्या देवनागरीतल्या स्वाक्षऱ्यांचं झालं तर या संमेलनाचं फलित उत्तम झालं असं मी समजतो. पुन्हा एकदा बाबा धुमाळ, दीप्ती दीपालीताई आणि आपण सर्वजण यांना धन्यवाद देतो.
आयुष्य जगलो किती यापेक्षा जगलो कसं याला फार महत्त्व असतं. आणि मला असं वाटतं बाबा आणि दीपालीताई वर्षभरात विविध कार्यक्रम आयोजित करतात. त्यांच्या कार्यक्रमाला मी एक माहेरवाशी म्हणून कायमच असते. या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांसाठी ते कार्यक्रम असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील. दोघांनी महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे. रस्ते, लाईट, वीज, पाणी हे प्रश्न सोडवतात, सोडवत राहतील. अजून प्रश्न निर्माण होतील, वाढती नागरीकरण, लोकसंख्या याच्यामुळे प्रश्न वाढत जातील, ते सोडवतीलच. पण याच्या पलीकडे जाऊन आयुष्य जगत असताना रस्ते, लाईट, वीज, पाण्याच्या पलीकडे जाऊनही माणसाच्या काही गरजा आहेत. आयुष्य सप्तरंगी होत असताना ते सुंदर देखील व्हावं, पण ते कशाच्या आधारे करावं, तर मला असं वाटतं ते साहित्य, वाचन आणि कलेच्या माध्यमातून होत असतं. आणि हे सगळं देण्याचा प्रयत्न बाबांनी त्यांच्या या प्रतिष्ठानच्या माध्यमातून. एकंदरच वारजेकरांनी साहित्य, कला, क्रीडा या क्षेत्राला अतिशय चांगल्या पद्धतीचं प्राधान्य दिलं. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या सगळ्या हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, हे संत मंडळी सुखी व्हावी. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी. हा भाव मनामध्ये ठेवून कायमच बाबा आणि दीपालीताईंनी मनापासून काम केले. त्यांच्यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
केवढा मोठा ग्रंथदिंडी निघाली, परत ग्रंथदिंडीचं ग्रंथाचा महोत्सव झाला, त्याचं उद्घाटन झालं, परत आता हा दिवसभरचा कार्यक्रम आणि असा चांगला कार्यक्रम सगळी मिळून एकत्र मिळून करतो याचा खूप आनंद होतोय. कारण साहित्यिक कट्ट्यात जी जी लोकं आहेत ती सगळी ज्येष्ठ आहेत बहुतेक करून, पण इतके दिलेरीने काम करतात की खूप अभिमान वाटतो की वारज्यात आम्ही आहोत आणि वारज्यातील इतके ज्येष्ठ मंडळी चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. खरंच मला खूप अभिमान आहे. आपल्याला माहिती आहे साहित्यिक कट्ट्याच्या माध्यमातून आपण हा साहित्य साहित्यिक संमेलन आयोजित केलेला आहे. आपण मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित लावली त्याबद्दल खूपच आनंद होत आहे. कारण चांगले चांगले कार्यक्रम आहेत, या चांगल्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती असणे खूपच गरजेचे आहे. श्रोता असेल तरच वक्त्याला चांगलं हुरूप येतो सांगण्यासाठी.
खरं तर गेल्या आठ वर्षापूर्वी साहित्यिक कट्ट्याची स्थापना झाली आणि प्रत्येक महिन्याला एक कार्यक्रम आमच्या साहित्यिक कट्ट्याच्या माध्यमातून या वारजे परिसरामध्ये या ठिकाणी <clears throat> यथोचित असा या ठिकाणी कार्यक्रम होत असतो. आणि गेल्या वर्षी आमच्या सर्व संचालक मंडळाच्या मनामध्ये एक निर्णय झाला की एक दिवसीय साहित्य संमेलन आपण वारज्यामध्ये सा आयोजित करावं आणि तशा प्रकारचा आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेले ताई दोन तीन महिन्यापासून आपण या साहित्यिक एक दिवसीय साहित्य संमेलनाचं या ठिकाणी नियोजन आम्ही सर्वजण या ठिकाणी करतोय.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.